लग्नात विविध महागड्या वस्तू आहेर म्हणून देण्याची प्रथा समाजाला अधोगतीकडे नेत आहे. ज्या दिवशी वधू पित्याकडून वराला पुस्तकाचं कपाट भेट देण्याची प्रथा सुरू होईल, त्या दिवशी समाजाची प्रगतीकडे वाटचाल चालू होईल, असा विश्वास ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केला. शाहू छत्रपती फाउंडेशन राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि विशेष उल्लेखनीय पुरस्काराचं वितरण शाहू स्मारक भवनात झालं. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ आणि शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर BM Hirdekar, उद्योगपती MB Shaikh, Ashokrao Shinde, DD Patil आदी उपस्थित होते.
लग्नात विविध महागड्या वस्तू आहेर म्हणून देण्याची प्रथा समाजाला अधोगतीकडे नेत आहे. ज्या दिवशी वधू पित्याकडून वराला पुस्तकाचे कपाट भेट देण्याची प्रथा सुरू होईल, त्या दिवशी समाजाची प्रगतीकडे वाटचाल सुरू होईल, असा विश्वास ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी बोलताना व्यक्त केली. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि विशेष उल्लेखनीय पुरस्कारांचं वितरण शाहू स्मारक भवनात झालं. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ आणि शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर BM Hirdekar, उद्योगपती MB Shaikh, Ashokrao Shinde, DD Patil आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर BM Hirdekar यांनी आजच्या घडीला देशाला विचारवंतांची नव्हे तर आचारवंतांची गरज असल्याच्या मुद्द्यावर भर दिला. या सोहळ्यात श्रीराम साळुंखे, संदीप आटनाईक, धनश्री जाधव, हनुमंत बागल, श्रीकांत चव्हाण, प्रियंका गवळी, मलाप्पा खराडे, नंदकुमार यादव, बाजीराव जाधव, आनंदराव भोसले, वैशाली भोराडे, संयोगिता महाजन, अमित कांबळे, पांडुरंग पाटील, जस्मिन कलाल, पद्मश्री लोळगे, भाग्येश कांबळे यांना गौरवण्यात आलं.